नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बीड जिल्हा पोलीस पाटील भरती 2026 प्रश्नपत्रिका संच क्रमांक 1 आपण ह्या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. यामध्ये आपण पोलीस पाटील पदासाठी संबंधी असणारे बहुपर्यायी प्रश्न व त्याची उत्तरे घेतलेली आहेत. मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला बघा, व्हिडिओला सुरुवात करू. चला बघा, पहिला प्रश्न बघा, पोलीस पाटील कोणत्या कायद्यानुसार नेमला जातो? तर पोलीस पाटील कोणत्या कायद्यानुसार नेमला जातो? तर योग्य उत्तर आहे महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत पोलीस पाटील या पदाची नियुक्ती केली जाते. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 अंतर्गत या पदावर नेमणूक केल्या जाते. पोलीस पाटील कोणत्या क्षेत्रात कार्य करतो? पोलीस पाटील कोणत्या क्षेत्रात कार्य करतो? तर योग्य उत्तर आहे नंबर सी, गाव पातळीवर हा पोलीस पाटील कार्य करत असताना आपल्याला दिसून येतो. गाव पातळीवर काम करत असतो. गावातील कायदा व सुव्यवस्था राखणे. गावातील कायदा व सुव्यवस्था राखणे हे कोणाचे कर्तव्य आहे? तर हे कर्तव्य आहे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे की गावातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जिम्मेदारी ही पोलीस पाटील यांचं असलेली आपल्याला दिसून येते. यानंतर आहे गुन्ह्याची माहिती सर्वप्रथम. गुन्ह्याची माहिती सर्वप्रथम कोणाला देणे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे? तर गुन्ह्याची माहिती सर्वप्रथम कोणाला देणे हे पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे. तर पोलीस ठाणे यांना किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणे हे पोलीस पाटलाचं आपल्याला कर्तव्य असलेलं दिसून येते. एका गावामध्ये एखादा गुन्हा घडला तर त्याची सर्वात प्रथम माहिती ही आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनला कळवणे हे पोलीस पाटलाचं आद्य कर्तव्य मानलं जातं. यानंतर आहे पोलीस पाटील कोणत्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली काम करतो? पोलीस पाटील कोणत्या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखाली काम करतो? तर योग्य उत्तर आहे नंबर सी, तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली. तहसीलदार या अधिकाऱ्याच्या नियंत्रणाखालील पोलीस पाटील हा काम करत असतो, तहसीलदार यांच्या नियंत्रणाखाली होय. तर दंड प्रक्रिया संहिता, दंड प्रक्रिया संहिता कोणत्या वर्षी लागू झाली? तर दंड प्रक्रिया संहिता कोणत्या वर्षी लागू झालेली आहे? तर नंबर बी नंबर 1973मध्ये दंड प्रक्रिया संहिता भारतामध्ये लागू झालेली आहे. 1973मध्ये ही संहिता लागू करण्यात आलेली आहे.
यानंतर आहे IPCचा पूर्ण अर्थ काय आहे? IPCचा पूर्ण अर्थ काय आहे? तर इंडियन पिनल कोड म्हणजेच IPC होय. तर इंडियन पिनल कोड म्हणजेच IPC होय. यानंतर आहे कलम 144 कशाशी संबंधित आहे? कलम 144 कशाशी संबंधित आहे? तर जमावबंदीशी आपल्याला हे कलम असलेलं दिसून येतो. जमावबंदीशी 144 हे कलम आहे जमावबंदी करण्यासाठी. यानंतर आहे दंगल झाल्यास पोलीस पाटलाने प्रथम काय करावे? तर दंगल झाल्यास पोलीस पाटलाने प्रथम काय करावे? तर पोलिसांना माहिती देणे हे पोलीस पाटलाचं काम आहे. जर गावामध्ये किंवा कुठं दंगल झाली तर याची माहिती ही पोलीस पाटलाला देणे हे पोलीस पाटलाचं काम आहे. शांतता समिती स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? तर शांतता समिती स्थापन करण्यामागचा उद्देश काय आहे? तर कायदा आणि सुव्यवस्था राखावी यासाठी आपण शांतता समिती स्थापन करत असतो. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी शांतता समिती निर्माण केली जाते. यानंतर आहे पोलीस पाटील. महाराष्ट्र पोलीस दलाचा प्रमुख कोण असतो? तर महाराष्ट्र पोलीस दलाचा प्रमुख कोण असतो? तर महासंचालक हा महाराष्ट्र पोलीस दलाचा असतो. तर त्यालाच आपण DGP असं म्हटलं जातो. आता सध्या सदानंद दाते हे आपले महासंचालक या पदावर आहेत. महाराष्ट्रातलं म्हणजे पोलीस दलातील सर्वात उच्च पद जे आहे ते महासंचालक असतो. पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण असतो? तर पोलीस ठाण्याचा प्रमुख कोण असतो? तर आपल्याला PI असं म्हटलं जातो. तर PI हा पोलीस ठाण्याचा प्रमुख असतो, PI होय. यानंतर आहे जिल्ह्याचा पोलीस प्रमुख कोण असतो? तर जिल्ह्याचा प्रमुख पोलीस कोण असतो? तर SP हा जिल्ह्याचा पोलीस प्रमुख असतो. SP हा जिल्ह्याचा प्रमुख पोलीस असतो. यानंतर आहे महाराष्ट्र पोलीस दल. महाराष्ट्र पोलीस दल कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? महाराष्ट्र पोलीस दल कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते? तर गृह मंत्रालयाच्या अंतर्गत हे महाराष्ट्र पोलीस दल हे गृह मंत्रालयाच्या अंतर्गत काम करत असतो. यानंतर आहे पोलीस उपनिरीक्षक. पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच PSI कोणत्या दर्जाचा अधिकारी आहे? तर नंबर 2 दर्जाचा अधिकारी हा PSI आहे. म्हणजेच पोलीस उपनिरीक्षक हा वर्ग 2 दर्जाचा अधिकारी असतो. यानंतर आहे महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि नागपूर ही उपराजधानी आहे. तर राजधानी ही मुंबई आहे आणि उपराजधानी ही नागपूर या ठिकाणी आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्राचे राज्यचिन्ह. महाराष्ट्राचं राज्यचिन्ह काय आहे? तर राजमुद्रा हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे आपल्याला राज्यचिन्ह दिसून येतं, राजमुद्रा हे होय. यानंतर आहे महाराष्ट्राचा राष्ट्रपती भारताचा राष्ट्रपती कोणत्या कलमाने निवडला जातो? तर भारताचा राष्ट्रपती कोणत्या कलमाने निवडला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 54 नुसार राष्ट्रपतीची निवड केल्या जाते. कलम 54 या अंतर्गत राष्ट्रपतीची निवड केल्या जाते. भारतातील सर्वात मोठं राज्य, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य सांगायचं आहे तर राजस्थान हे भारतातील सर्वात मोठं राज्य आहे. हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य हे आपल्याला राजस्थान हे असलेलं दिसून येतं. भारतीय संविधान लागू झाले. भारतीय संविधान कधी लागू झालेलं आहे? तर आपल्याला सांगता येईल की 26 जानेवारी 1950 या दिवसापासून भारतामध्ये भारतीय संविधान लागू करण्यात आलेलं आहे. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून भारतामध्ये संविधान चालू झालेलं आहे. G20 परिषद 2023 कुठे पार पडली? तर मुंबई, दिल्ली या ठिकाणी आपल्याला ही परिषद पार पडलेली आहे. G20 परिषद 2023 मध्ये कुठे पार पडलेली आहे? तर दिल्ली या ठिकाणी ही परिषद पार पडलेली होती. मिशन शक्ती कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मिशन शक्ती ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मिशन शक्ती ही आपल्याला अंतराळाशी संबंधित असलेली संस्था किंवा अंतराळाशी ही मिशन शक्ती ही आहे. तर अंतराक्ष. भारताचे चंद्रयान 3 यशस्वी अवतरण कोठे झाले? तर भारताचे चंद्रयान 3 यशस्वी अवतरण कोठे झालेलं आहे? तर चंद्राचा दक्षिण ध्रुव, चंद्राचा दक्षिण ध्रुवावर आपलं अवतरण म्हणजे की आपलं चंद्रयान 3 उतरलेलं आहे. दक्षिण ध्रुवावर हे उतरलेलं आहे. यानंतर आहे महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना कोणासाठी आहे? तर महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना कोणासाठी आहे? तर महिलांना पैसे देण्यासाठी ही महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि महिन्याला 1,500 रुपये हे महिलांना त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. यानंतर आहे 2025मध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे? तर 2025मध्ये महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण आहे? तर देवेंद्र फडणवीस हे 2025 पासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या पदावर आहेत. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत. यानंतर आहे पोलीस पाटलाचा कार्यकाळ. पोलीस पाटलाचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर पोलीस पाटलाचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये 6 वर्षे होतं, पण नवीन ह्याच्यानुसार 60 वर्ष एवढा आपल्याला पोलीस पाटलाचा कार्यकाळ केलेला आहे. 60 वर्षापर्यंत तो त्या पदावर कार्यरत राहू शकतो. गावातील संशयित हालचालीची माहिती. गावातील संशयित हालचालीची माहिती देणे हे कोणाचं कर्तव्य आहे? तर पोलीस पाटलाचं कर्तव्य आहे की गावामध्ये काही हालचाली, संशयित हालचाली झालेल्या दिसल्या तर पोलीस पाटलांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तशी माहिती कळविणे आवश्यक असते. यानंतर आहे ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ग्राम पोलीस अधिनियम कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर महाराष्ट्र या राज्याशी संबंधित आहे. कारण की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 असा हा ही कायदा आहे आणि ते महाराष्ट्र राज्याशी संबंधित असलेला दिसून येतो. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची आहे? तर पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे की समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था कशी राहील याची दखल ही पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे. FIR म्हणजे काय? तर FIR म्हणजे काय? तर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजेच प्रथम माहिती रिपोर्ट म्हणजेच फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजेच FIR असं म्हटल्या जातं.